नमस्कार, आज आपण मुगाची डाळ आणि गूळ घालून एकदम पौष्टिक असे लाडू बनवणार आहोत. हे लाडू बनवताना मी पाक बनवलेला नाही आणि डाळसुद्धा आपल्याला भिजत घालायची गरज नाही. शिवाय साखर न वापरता हे लाडू आपण बनवले आहेत, खायला खूप टेस्टी लागतात. तर लगेच आपण इथे रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे लाडू बनवण्यासाठी एक कप मूग डाळ मी छान पुसून घेतली आहे. नंतर कढई गरम झाल्यानंतर डाळ आपल्याला सतत हलवत खमंग सुटेपर्यंत भाजून घ्यायची आहे. डाळ व्यवस्थित भाजून झाल्यानंतर प्लेटमध्ये थंड करायला काढून घ्यायची आहे. डाळ व्यवस्थित थंड झाल्यानंतर आपल्याला मिक्सरमधून बारीक फिरवून घ्यायची आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडी थोडी डाळ घालून वाटून घ्यायची आहे. तर बघू शकता इथे मी डाळ रवाळ अशी वाटून घेतली आहे. नंतर गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. त्याच्यात दोन तीन चमचे तूप घालायचं आहे आणि तुपामध्ये मिक्सरला फिरवलेली डाळीचं पीठ आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर डाळ व्यवस्थित भाजल्यामुळे तूप कमी लागते. खूप कमी तुपात हे लाडू बनवून तयार होतात. बेसनच्या लाडूला भरपूर तूप लागते, परंतु या पद्धतीने मुगाची या डाळीचे लाडू जर बनवले तर कमी तुपात आणि गूळ घालून बनवल्यामुळे तेवढेच पौष्टिक देखील आहे. तर बघू शकता इथे डाळ सॉरी पीठ आपलं व्यवस्थित असं आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. सगळ्या गुठळ्या या पद्धतीने मोडून घ्यायच्या आहे. तर हे पीठ भाजायला सुद्धा जास्त वेळ लागत नाही. अगदी पाच ते सात मिनिटात हे पीठ आपलं पाहू शकता लालसर असं भाजून झालं आहे. हे पीठसुद्धा थोडंसं आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. तर इथे पीठ आपलं छान खमंग भाजून झालं आहे. ते सुद्धा मी एका प्लेटमध्ये काढून घेत आहे आणि गॅस इथे आपल्याला बंद करायचा आहे. नंतर इथे एक कप मूग डाळ आहे, तर त्यासाठी पाऊण कप एवढा गूळ वापरायचा आहे. तर पीठ थोडंसं कोमट झालं आहे, तर पाऊण कप गूळ मी याच्यात मिक्स करून घेत आहे. गूळ इथे मी चिरून घेतला आहे. आता हे छान मिक्स करून घेतलं आहे. आता आणखी एकदा आपल्याला मिक्सरमध्ये हे फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे लाडूला छान बाइंडिंग येईल. तर मिक्सरमध्ये घालून हे मी बारीक असं फिरवून घेतलं आहे. नंतर याच्यात मी थोडेसे ड्रायफ्रूट्स कट करून घातले आहेत. नंतर अर्धा चमचा विलायची पावडर घातली आहे आणि एक चमचाभर आपल्याला एक चमचा ते दोन चमचा आपल्याला इथे तूप घालायचं आहे. तुपामुळे लाडूला छान चकाकी येते आणि छान मिक्स करून लाडू बांधून घ्यायचे आहेत.
छान मिक्स करून घेतला आहे आणि आता आपण लाडू वळून घेऊया. तर बनवायला एकदम सोपे, खूप कमी साहित्यात आणि कमी वेळात एकदम पौष्टिक असे आपले हे मुगाचे लाडू तयार होतात. लहान मुले ते मोठी माणसे सर्वांनाच खूप खायला हे पौष्टिक लाडू आहेत. नक्की बनवून पहा. कधी गोड खायची इच्छा झाली तर या पद्धतीने नक्की लाडू बनवून पहा. तर बघू शकता इथे मी सर्व लाडू बन बांधून घेतले आहेत. एक लाडू इथे मी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवत आहे. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्की करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि चॅनेलला अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.